नमस्ते, मी Datta Patil, step grow fertilizer private लिमिटेडचा प्रतिनिधी बोलतोय. अ, मी सोलापूर जिल्हा पाहतो. तर आज आपण कासेगावमध्ये आलेलो आहे अ, द्राक्षाच्या प्लॉटवरती. तर आपण रिझल्ट कसे आले ते जरा पाहून घेऊ. तुमचे प्रथम नाव?
अमर मनोहर ताड, कासेगाव, पंढरपूर, सोलापूर.
गाव? अ, तालुका? जिल्हा? Mobile number?
नव्वद शहाण्णव पंचवीस एकोणतीस एकवीस.
तर तुम्ही स्टेपग्रो फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेडचे कोणते कोणते मॉलिक्युल आणले होते?
स्टेपलॉन्ग, ग्लुकोज.
आणि ग्लु ग्लुकॉन के.
हा,
तर तुम्हाला स्टेपलॉंगचे कसे रिझल्ट वाटले?
एक नंबर रिझल्ट.
तुम्हाला कशा कशा रिझल्ट आले त्याचे?
शायनिंगला, फुगवणीला, पॉइंटला.
पॉइंटला.
हा
तुम्हाला जे इतर तुम्ही टॉनिक यूज करत होता ते टॉनिक मध्ये आणि ह्या टॉनिक मध्ये काय फरक वाटला?
हा शायनिंग चांगली ह्याची, फुगवण चांगली, पॉइंट चांगला, लुसलुसीतपणा.
लुसलुसीतपणा ना. तुम्ही तर शेतकरी बांधवांनो बघू शकता, अजून देखील लुसलुसीतपणा आहे. अं, किती दिवस झाले आज प्लॉटला?
एकशे पंचवीस दिवस,
एकशे पंचवीस दिवस होऊन देखील अं, एकदम प्लॉट असा अजून पण बेस्ट आहे, लुसलुसीतपणा वगैरे घड आहेत. तर तुम्ही ब- हे करू शकता. तुमचं इथलं क्षेत्र किती आहे टोटल?
द्राक्षी दोन एकर,
दोन एकर. किती वर्षापासून करताय?
पाच वर्ष झाली.
पाच वर्षात अं, जे तुम्हाला प्रॉब्लेम साईज किंवा पॉइंटला आधी ह्याच्या आधी काय येत होते का?
येत होतं की शायनिंग राहत नव्हती, पॉइंट राहत नव्हता, फुगवण होत नव्हती म्हणावं अशी.
पॉइंट राहत नव्हता. तर हो. तर ह्या वर्षी तुम्हाला ग्लुकॉन के ने साईज वगैरे कसे झाले?
सगळं एक नंबर झालेला आहे.
ग्लुकॉन के साईज वगैरे झाले तुम्हाला?
हा, एक नंबर झाला.
साईज, शायनिंग वगैरे?
एक शायनिंग तर एक नंबरच आहे, लुसलुसीतपणा एक नंबर आहे.
तर तुम्ही अं, एकरी किती सोडलेलं?
दोन लिटर.
एकरी दोन लिटर.
हा,
ओके. तर अं, शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता साईज वगैरे कसे झालेले आहे. साईज, शायनिंग, चकाकी, तुम्ही कुठेही प्लॉटमध्ये फिरा, एकदम बेस्ट आहे. तरी अं, तुम्ही एकदा वापरून पहा, रिझल्ट शंभर टक्के आहेत. एक एकदाच फक्त यूज करून बघा रिझल्ट वगैरे कसे आहेत त्याचे. आणि तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता ह्या प्रॉडक्ट बद्दल?
मला याचा रिझल्ट एक नंबर आलेला आहे हे मी सांगू शकतो.
ओके. तर अं, एकदा अवश्य वापरून पहा. धन्यवाद.